नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण क्रियापद बघणार आहोत. यामध्ये असं आहे की काही क्रियापदे आहेत, त्याचे मराठी मिनिंग आहे आणि त्याचा इंग्लिशमध्ये अर्थ आहे. तर हा आजचा आपला भाग 2 आहे. तर सुरू करूया. तयार करणे, प्रिपेअर करणे, सादर करणे, प्रेझेंट करणे, विश्लेषण करणे म्हणजे अनालिसिस किंवा अनालाइज, संशोधन करणे रिसर्च, योजना आखणे प्लॅन. नंतर शब्द बघूया. निर्णय घेणे डिसिजन किंवा डिसाईड, सुधारणा करणे इम्प्रूव्हमेंट किंवा इम्प्रूव्ह, व्यवस्थापन करणे मॅनेज, निरीक्षण करणे ऑब्झर्व, नोंद करणे रेकॉर्ड, स्वयंपाक करणे कुकिंग किंवा कुक, साफ करणे क्लीन, धुणे वॉश, पुसणे वाईप, झाडणे स्वीप, साठवणे स्टोअर. नंतरचे शब्द बघूया. उचलणे लिफ्ट, टाकणे थ्रो, उधळणे स्कॅटर, सांडणे लीक, बंद करणे क्लोज. बांधणे या शब्दाला आपण टाई असा यूज करतो. सोडवणे यासाठी अनटाई, दुरुस्त करणे रिपेअर, बदलणे चेंज करणे, ठेवणे म्हणजे कीप. मित्रांनो, असेच आपण दररोज छोटे छोटे व्हिडिओ घेऊन येऊ. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.